नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत. 30 मार्च येणारा गुढीपाडवा नागपूर आणि खास करून महाराष्ट्रासाठी, देशासाठी महत्वाचा आहे. कारण या दिवशी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी नागपुरात येत आहेत आणि नागपुरात ते रेशीमबाग म्हणजे संघाचं पॉवर स्टेशन, संघाचे कार्यकर्ते जे देशासाठी आपलं आयुष्य वाहतात त्यांना ती इथून स्फूर्ती मिळते. ते पॉवर स्टेशन, स्फूर्ती केंद्र, स्मृती मंदिर, रेशीमबाग हेडक्वार्टर. हे हेडक्वार्टर नाही, हे पॉवर सेंटर आहे. हे देशाचं नाही, जगाचं पॉवर सेंटर होऊ शकते. उद्या ते होणार आहे. तर मोदी तिथे येत आहेत, म्हणजे ही खास भेट आहे. म्हणजे मोदी आता पण रेशीमबागेत का आले नाहीत याचं उत्तर कुठंच मिळू शकत नाही. प्रशांत किशोरही याचं उत्तर देऊ शकत नाही किंवा कुठलाही रणनीतिकार याचं उत्तर देऊ शकत नाही की मोदी आता पण रेशीमबागेत का नाही आले. मोदींना पंतप्रधान म्हणून संघाने बसवलं. 2014 मध्ये संघाचा पाठिंबा होता. मोदींनी गेल्या 10 वर्षात रेशीमबागेत चक्कर का टाकली नाही आणि आता ते का येत आहेत, या प्रश्नामध्ये सारी उत्तरं आहेत. राजकारण बदलत आहे, परंतु संघाचं जे आयडिओलॉजी आहे आणि ध्येय आहे आणि दिशा आहे ती स्पष्ट आहे आणि तीच दिशा नरेंद्र मोदीकडे आहे. त्यामुळे दोघांमध्ये मतभेद नाहीत. म्हणजे जे पिक्चर क्लिअर, जे पिक्चर रंगवलं जात आहे की बा मोदी आणि mohan bhagwat RSS यांच्यामध्ये संघर्ष आहे, मतभेद आहेत वगैरे, तशातला भाग नाही. दोघांची आपली कार्य करण्याची आपली कार्यपद्धती, वर्क स्टाईल वेगळी आहे. त्या हिशोबाने दोघे आपापले काम करत असतात. त्याचा फायदा देशालाच द्यायचा आहे.
परंतु हे अनेकांना कळत नाही, त्यामुळे ते मतभेद वगैरे वगैरे ते गैरसमज पसरतात, संशय कल्लोळ होतो की मोदी गेल्या 11 वर्षात, म्हणजे मोदींनी 2014 मध्ये सत्ता घेतली, आता 2025 चालू आहे, या एवढ्या काळात 11 वर्षात मोदी रेशीमबागेत का आले नाहीत आणि आता का येत आहेत? नागपुरातला एक कार्यक्रम माधव नेत्रालयाच्या पायाभरणी कार्यक्रमाचा समारंभ आहे. त्या हिशोबाने <clears throat> Modi रेशीमबागेत जातील अशी अपेक्षा आहे. म्हणजे पूर्ण संघ स्वयंसेवक म्हणजे लाखोने आहेत, तर सर्वांना अभिमान आहे की आमचा पंतप्रधान रेशीमबागेत येतोय. म्हणजे या महाराष्ट्रात महायुती सरकार आहे, त्या महायुती सरकारमधला एक मोठा घटक पक्षाचा नेता मंत्री ज्याने रेशीमबागेत स्मृती मंदिरात जाणं टाळलं, आता भाजपने त्याला काय शिक्षा दिली? शिक्षा सोडा, अजूनही दोस्तीचा कायम आहे. म्हणजे ज्यांना स्मृती मंदिराची अलर्जी आहे तेच लोक आज भाजपसोबत आहेत असं म्हणायचं का? मी नाव घेत नाही, समजणारे समजून जातील. रेशीमबागेत जे बाजूच्या मैदानात आले, कार्यक्रमाला आले, पण ते स्मृती मंदिरात रेशीमबागच्या कार्यालयात त्यांनी जायचं टाळलं, परस्पर पळून गेले. भाजपला काहीतरी निर्णय करावा लागेल, कोणासाठी कोणासोबत बसायचं आणि किती काळ बसायचं सत्तेसाठी. जनता तुम्हाला सत्ता द्यायला तयार आहे पूर्ण, पण तुमची तेवढी म्हणजे धीर धरायची कॅपॅसिटी आहे का? तुम्हाला अजित पवार दादाही पाहिजे, तुम्हाला एकनाथ शिंदे पाहिजे. या भानगडीमध्ये सर्व गडबड होत आहे. महाराष्ट्र भरकटत चाललाय का? हा मोठा मुद्दा आहे. दुसरा मुद्दा महत्वाचा म्हणजे आज मोदी येत आहेत. मोदी आणि सरसंघचालक mohan bhagwat यांची भेट. सरसंघचालक mohan bhagwat हे म्हणजे परमपूज्य व्यक्तिमत्व आहे. भागवतांचं वैशिष्ट्य हे की भागवतांनी ज्या पद्धतीने संघ वाढवला, ज्या पद्धतीने भाजपला ताकद दिली, कुठलाही गाजावाजा न करता, म्हणजे गेल्या 3 निवडणुका हरियाणा, महाराष्ट्र आणि दिल्ली, इथे संघाचा कार्यकर्ता मैदानात नसता तर भाजपची सत्ता आली नसते. हे भागवतांची स्ट्रॅटेजी म्हणजे भागवतांची काम करण्याची पद्धती तुम्ही लक्षात घ्या. कुठेही पिक्चरमध्ये न येता मोहन भागवत फटाके फोडत असतात. त्यामुळे आपण चमत्कार झालेले पाहतोय. आता बिहारमध्ये निवडणूक आहे, अजून भाजपचं सर्व ठरायचं आहे. मोहन भागवत बिहारमध्ये जाऊन आले. संघाची काम करण्याची ही पद्धत आहे. शरद पवार अजूनही आम्हाला समजले नाहीत असं लोक म्हणतात. शरद पवार आम्हाला अजूनही समजले नाहीत असं लोक म्हणतात. अनेकांना संघ अजूनही समजलेला नाही. संघ 100 वर्षाचा होतोय याच महिन्यात, याच वर्षात. आणि तो मुहूर्त साधून पंतप्रधान नरेंद्र मोदी येत आहेत. मोदी हे बॉर्न संघ स्वयंसेवक आहेत. त्यामुळे त्यांची आणि मोहन भागवतांचे मतभेद होण्याचा प्रश्नच नाही, होऊ शकत नाही, ठरवलं तरी होऊ शकत नाही. पण आपली मीडिया जो आहे, सो कॉल्ड मीडिया, ज्याला बिस्किट मीडिया म्हणतात, जी काय मीडिया, ती अशी मतभेद वातावरण निर्माण करत असते, ते होणार. परंतु एवढ्या उच्च पदावरची ही माणसं जी आहेत, नरेंद्र मोदी कुठे आहेत, मोहन भागवत कुठे आहेत, एवढ्या उंच हिमालयावर बसलेली ही माणसं आहेत, ती भांडण्यासारखे भानगडीत पडू शकत नाही. ती जेवढ्या उच्च लेव्हलवर पसरली आहे, त्यांचं टार्गेट काही वेगळं आहे. तर हे दोन संगम एकत्र येतात नागपुरात, हा मोठा इव्हेंट आहे. हा नागपुरातला मोठा इव्हेंट, हा नागपूरचाच नाही, महाराष्ट्राचा नाही, देशाचा नाही, जगाचा आहे. महाशक्ती किंवा जो बायडन आणि ट्रम्प वगैरे हेच नाहीत, महाशक्ती नागपुरात आहे. मोहन भागवत आणि आता इथे नरेंद्र मोदी.
हे भविष्यात लक्षात येईल जगाच्या. आता काही मीडिया असं चित्र रंगवत आहेत की भाजपचा अध्यक्ष ठरत नाही, त्या हिशोबाने नरेंद्र मोदींना नागपुरात यावं लागतंय. हे झूट आहे. भाजपचा नवा अध्यक्ष नरेंद्र म्हणजे नड्डा, JP Nadda, Jagat Prakash Nadda यांचा कार्यकाळ केव्हा संपलाय? वर्ष झालाय. भाजपला अजून नवा अध्यक्ष देता आलेला नाही. त्यामुळे हवा अशी पसरली आहे की बा संघाने NOC दिली नाही, संघाने NOC दिली नाही म्हणून ते नवा अध्यक्ष लटकला आहे. कारण सध्या ते नड्डा केंद्रीय मंत्री झाले, त्यामुळे नवा अध्यक्ष कोण? ते त्या हिशोबाने मोदींची नागपूर भेट महत्वाची आहे. कारण मोदी आणि भागवत बसतील. अर्थात भागवत भाजपच्या नव्या अध्यक्षाचं नाव डिक्टेट करणार नाहीत. भाजपचा अध्यक्ष कोण असावा याचा निर्णय भाजपलाच करायचा आहे, मोदींनाच करायचा आहे. फक्त NOC भागवताकडून घ्यायची आहे. जो तुम्ही नवा अध्यक्ष द्याल भाजपचा, तो संघाच्या मर्जीतला असला पाहिजे. आता पण जी नावं चर्चेत होती ती भाजपच्या मर्जीतली होती, पण मोहन संघाच्या मर्जीतली नव्हती. इतर पार्ट्या, राजकीय पार्ट्या जसे चालतात तसा भाजप चालवायचा नाही संघाला. संघाला काहीतरी वेगळं करायचं. त्यामुळे तुम्ही पाहाल नड्डांचा कार्यकाळ वर्ष झाले संपला आहे, अजून नवा अध्यक्ष नेमलेला नाही, कारण संघाने आपला व्हेटो पॉवर वापरला आहे. Nothing doing. चांगला अध्यक्ष द्या ज्याची ताकद शेवटी भाजपलाच मिळणार आहे, संघाला काय. तर या नागपूरच्या बैठकीत ते भाजपच्या नव्या अध्यक्षाचं नाव क्लिअर होणार आहे. आणि पुढच्या महिन्यात 18 ते 20 काहीतरी बैठक आहे भाजपची, त्यात भाजपच्या नव्या अध्यक्षाची घोषणा होईल.
नागपूरची बैठक मोदी आणि mohan bhagwat या गेल्या 10 वर्षात ही पहिल्यांदा रेकॉर्डवर बैठक होते. अनौपचारिक अशा बैठका झाल्या असतील, कल्पना नाही, तर रेकॉर्डवर हे दोघं रेकॉर्डवर समोर येत आहेत, एकत्र येत आहेत. याचा अजेंडा काही नवा अध्यक्ष किंवा असं काही चिल्लर नाही. नवा भारत, नव्या भारताचा अजेंडा कसा असावा, गेल्या 10 वर्षात जे झालं आणि पुढच्या 25 वर्षात, 100 वर्षात भारत कसा असावा याचा विचार, याची मंत्रणा मोदी आणि मोहनजी भागवत यांच्या या नागपूरच्या बैठकीत होणार आहे. त्यामुळे नागपूरची बैठक ही ऐतिहासिक होणार आहे. येणारी 100 वर्षे, 1000 वर्षे नागपूरच्या बैठकीचा रेकॉर्ड यासाठी लक्षात ठेवला जाईल की नागपुरात अशी बैठक झाली या दोघांची आणि त्याचे निर्णय झाले आणि त्या हिशोबाने हे सर्व सुरू आहे. तुम्ही कशा पाहता या मोदी आणि मोहनजी भागवत यांच्या बैठकीकडे? कॉमेंट करा. कदाचित तुमच्या कॉमेंटमुळे या दोघांना काही वेगळा अँगल मिळेल. नमस्कार.